यांचं चिन्ह आहे की घड्याळाच्या चिन्हाच्या प्रचारार्थ आलेले आहे. आपण सर्वांनी घड्याळाला मतदान करायचं आहे, कारण आपल्या भागात आतापर्यंत कुणीही पाणी आणलेलं नव्हतं, तर पाणी बहुणी आणलेला चालू झालेलं आहे काम. आपल्याला जर सगळ्याला पाण्याचं इकडे घ्यायचं असेल तर आपल्याला सहकार्य करावं लागतंय. तसेच दुष्काळ निधी, परत म्हणलं तर फळबागेचं नुकसान हे आतापर्यंत पूर्ण त्यांनी जेवढा निधी दिलेला आहे की ह्याच्या अगोदरही कुणी दिला नव्हता, तरी सगळ्याला एकच विनंती आहे की गावाला आपल्या पाणी आणायचं असलं तर सगळ्यांनी मतदान करावं लागतंय.
हा
एवढंच बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद.
यानंतर
हा
रामभाऊ घेवारे यांनी दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं असे मी त्यांना विनंती करतो.
पत्रकार म्हणून
आज उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अर्चनाताई पाटील यांना आपल्याला भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. तसंच मालवणी गावातून कवाही लीड गेलेला नाही, या वर्षी आपण देणार द्यायचं आहे. आणि इथून पुढे मालवंडीच्या विकास कामात आमदार साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की कुठलेही कुठलीही कमतरता आपल्याला भासून देणार नाही. पाण्याचा प्रश्न असो, लाईटीचा असो, कुठलाही असो, फोनचा विषयच राहणार नाही.
ए आड पुढे घेऊ नको, आड.
इथं फक्त काम राहील, फोन हा विषय राहणार नाही. एवढा शब्द आपल्याला आमदार साहेबांनी दिलेला आहे. ह्या शब्दाला दाखवून शेका गौरीच्या मंदिरासमोर सांगतो की ह्या गावात इथून पुढे कुठलीही अडचण असणार नाही. ही भाऊन आपल्याला शब्द दिला, ह्या भाऊच्या शब्दा खातीर आपल्याला मालवंडी गावातून जास्तीत जास्त मतदान येणाऱ्या लोकसभेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला भरघोस मताने अर्चनाताईला विजय करायचा आहे. एवढं बोलून मी माझे दोन समजा समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बार्शी तालुक्याचे विकासरत्न माननीय राजाभाऊ राऊत यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असे मी त्यांना विनंती करतो. महेश काका साखरे, राजाभाऊंची विनंती आहे की महेश काका साखरे यांनी दोन शब्द बोलावे.
चालू केलं का तुम्ही?
प्रथम प्रथमतः शेका गौरीला नमन करून येथे सर्व जमलेल्या थोर मंडळी, आपल्या तालुक्याचे भाग्यवतीचे आमदार श्री राजाभाऊ राऊत यांनी आम्हाला शब्द दिला आहे की तुम्हाला कुठे सुद्धा कधी विश्वासाला तुमच्या तडा जाणार नाही आणि विकासाला साथ द्यायचं एवढीच अपेक्षा ठेवून आम्ही त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून त्यांच्या कामाला लागलो त्या दिवशीपासूनच. तर आपल्याला अर्चनाताई पाटील घड्याळ चिन्ह आहे, जास्तीत जास्त गावातून लीड देऊन त्यांचे हात बळकट करायचे, भवनला आपल्याला भरपूर पाठबळ देऊन पुढे पाठवायचं. एवढंच बोलून शेखागौरीला नमस्कार करून संपवतो. दोनशे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरुण भाऊ कापसे सरपंच साहेबांच्या विनंतीनुसार अरुण भाऊ कापसे यांनी थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आज Malwandi गावामध्ये माननीय राजाभाऊ राऊत यांचं आगमन या ठिकाणी झालं. माझे जवळचे मित्र रामभाऊ घेवारे, दुसरे मित्र चेअरमन साखरे, सरपंच चेअरमनची दोघांची जोड आहे चांगली, तरुण आहेत. बऱ्यापैकी बदल झालाय रामभाऊ. तुम्ही दोघांनी म्हणत घेतलं तर लीड मिळायला काय हरकत नाही. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. पूर्वी त्या पार्टीत मी होतो तेव्हा लीडच मिळत होता, की माझ्यामुळे नाही तुमच्यामुळे मिळणार आहे. मी काय पाहुणा कलाकार आहे. पण तुम्ही बाबा काटे विचार लढत होता आणि बाबा काटेला साथ तुमची मिळणार आहे. आता जुनी पिढी दोन मालक वगैरे आता रिटायर झाले, केले रिटायर ह्यांनी, त्यामुळे तुमच्या हातात जबाबदारी आलेली आहे. शासनानं आपल्याला खूप मदत केलेली आहे. दुष्काळ निधी मिळतोय, महिन्याला दोन हजार मेसेज आला टोंकन वाजतंय, फोन घ्यायचा, विमा एक रुपयात मिळतोय, नुकसान झालं नाही झालं तर विमा मिळतोय, दुष्काळ निधी मिळतोय, सगळं चांगलं आहे. रेशन दुकानदाराला तर फुकट आहे, पुन्हा ती आनंद आनंद शिदा दर सणाला आनंद शिदा शंभर रुपयात मिळतोय. भाऊ अच घबरे आनंद शिदा मिळतोय. मला एक जण सूचना केली, भाऊ गहू मिळतोय, तांदूळ मिळतोय, तेल मिळतोय, सगळं मिळतंय, त्यात जरा दोन बिअरच्या बाटल्या मिळतील का बघा. म्हणलं मी म्हणलं विचारून बघतो, म्हणलं मला काय त्या स्कीमची माहिती नाही. मी म्हणलं आता गंमतच झाली, म्हणलं काय आता नेमकं काय काय मागायचं काय. शासनानं गरीब लोकांसाठी राबवलेली योजना आहे. लोकांच्या एवढ्या अपेक्षा वाढल्यात, माणसं कामच करायला तयार नाही. लोकांना किती लोकांना म्हणजे जगण्याचं साधन केलंय. आपण म्हणतो मालाला भाव नाही, शासन खाणाराचा विचार करतं, पिकवणाराचा कमी करतं. खाणाऱ्याची संख्या जास्त आहे, पिकवणाऱ्याची संख्या कमी आहे. हे काय नवीन आहे का सिच्युएशन? पूर्वीच्या काळात बी भाव कमी जास्त होतच होता. मार्केट आहे ती जागतिक मार्केट आहे, कुठं कुठला माल जायचं त्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे.
पण आपल्या तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर सगळं व्यवस्थित आहे. ज्यांनी केलंय त्यांनी सांगावं, मी काय सांगू भाऊजी उगाच. तुम्ही पाणीदार आमदार म्हणला, रोडकरी आमदार म्हणला, सगळं चालतंय, काय बी म्हणा चालतंय. आणि खूप स्टॅमिना आहे, काम करण्याची एवढी तयारी आहे. दहावीस वर्ष आणि गडी जमत नाही, नादच खुळा आहे. सकाळी सात वाजल्यापासून पायाला बिगरी बांधतोय, ती बिचारा दोनला झोपतोय. झोपतो का नाही ती बी मला माहित नाही, पण सकाळी तयार असतो एवढं सांगतो. नव्या जमाची तुम्ही माणसं आहे आणि विकास करायचा आपल्याला, कुणावर टीका करायची गरज नाही. मोदीचं सरकार येणार आहे म्हणजे आहे. आपल्या गावातनं आपण लीड देणार ही आपली जबाबदारी आहे. कुणी काही म्हणू दे, पण मोदी हे पंतप्रधान होणार म्हणजे होणारच. त्यामुळं आपण आपल्या गावातली एक नवीन परंपरा, लीड देण्याची परंपरा आपण सुरू करावी. आणि तुम्हाला जे शब्द भाऊनी दिलेले आहेत तसं ती शब्द देत नाही कुणाला, शब्द कुणाला देत नाही, पण दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे. जे बोलायचं ते करतो, करायचं ते बोलतो, फपट पसारा जास्त बोलत नाही. अशा माणसाने शब्द दिल्यामुळं तर आम्ही पण शब्द देतोच की किती वर्ष देत आलो, काय होते काय होत नाहीत, पण त्यांनी अगोदर केलंय, सुनूक दाखली, शेजारपाजारी करून दाखवलंय, त्यामुळे तुमचं होणार आहे. आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवून घड्याळाच्या चित्रावरती अर्चनाताईचं बटन दाबा. एक सुशिक्षित, एक सात्विक, ज्या घराण्याला पन्नास वर्षाचा वारसा आहे, उतळपणा नाही, अशा आपल्या भगिनीला आपण निवडून द्यावं एवढी कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बर बर असू दे.
बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार, पाणीदार आमदार राजाभाऊ राऊत यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी मित्रांनो कमी रन आणि जास्त बॉल, कमी बॉल आणि जास्त रन अशा अवस्था या ठिकाणी झालेली आहे. एकतर वेळ एवढा कमी आहे की पाच तारखेला प्रचार पाच वाजेपर्यंत संपतंय आणि पाच तारखेपर्यंत सगळा अख्खा तालुका कव्हर करायचा, शहर आणि एकशे अडतीस गावं. थोडं वेळ कमी जास्त होतं, त्याबद्दल सुरुवातीला मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण या ठिकाणी संध्याकाळी सहा सात गावं, सकाळी तीन चार गावं, दुपारी दिवसभर बैठका आणि अशा परिस्थितीमध्ये ही प्रचाराची मोहीम. इतर वेळेस मी बऱ्याच वेळेस मालवंडीला आलो, माझ्या माझ्या एक प्रामाणिक भावनेतून या ठिकाणी या गावाचा विकास करण्याचा, काम करण्याचा प्रयत्न केला. या अगोदरही आपल्याला माहित आहे की मागे एकदा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले सोमांच्या मेवणी गर्देंच्या मंगल कार्यालयाच्या वेळेस विषय झाला होता. मी त्या दिवशी पण ते सांगितलं की कुठल्याही भागातला या मानेगाव रस्ता, माढा रस्ता, बार्शी रस्ता, वैराग रस्ता, एकही रस्ता नीट नव्हता. परंतु आता पलीकडनं काम काम चालू झालंय, हेकडून पण काम या चार आठ दिवसामध्ये चालू होणार आहे. मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे जवळपास सगळा भाग या ठिकाणी कामाच्या माध्यमातून पूर्ण होतोय आणि मी पाठीमागं जे जे शब्द दिले ते पूर्ण करून या ठिकाणी आपल्या समोर आपले आशीर्वाद घेण्याकरता, सहकार्य मागण्याकरता या ठिकाणी बांधवून आलेलो आहे. आजच्या या सभेला, एवढ्या धावपळीच्या सभेला सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळे वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव उपस्थित आहेत. आज या ठिकाणी मालवंडीच्या बाबतीमध्ये या भागामध्ये काम करत असताना सगळे आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असताना सरपंच, सगळी बॉडी, चेअरमन, तुम्ही आमच्यावर काम करण्याचा निर्णय घेतला, मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसा कार्यक्रम तुमचा फार मोठा घ्यायचा होता मला, परंतु सगळी काय पण विजयी सभेच्या निमित्तानं अर्चना त्याला मी शंभर टक्के गावात घेऊन येतो आणि गावाला एक चांगली भेट या ठिकाणी घेऊन पण येतो. आज तेवढं थोडं घाई गडबडीमुळे सगळेजण सांभाळून घ्या एवढीच हात जोडून विनंती करतो मित्रांनो. आज या ठिकाणी तसं मालवंडी, <clears throat> तुर्कपिंपरी, गुळपुळी, कोरपर हा जो संपूर्ण परिसर आहे, उपळ्या वगैरे, हा आपला पश्चिम बार्शीचा भाग तो अत्यंत कमी पाऊस पडणारा हा भाग आहे. आपण पाहता की दर पावसाळ्यामध्ये पूर्व भागामध्ये, उत्तर भागामध्ये थोडा बऱ्यापैकी पाऊस पडतो, परंतु बार्शीचा हा नैऋत्य भाग आणि पश्चिम भाग या भागामध्ये सातत्यानं रब्बीच्या आपल्या पेरण्या सुद्धा या ठिकाणी होत नाहीत किंवा काय काय वेळ झालेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे, नाकारता येत नाही. त्यामुळं आज पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी समस्या असायची, ती सुद्धा सोडवली. म्हणजे तुम्ही काम आहे का चालू, लवकर पाणी द्या सगळ्यांना. आणि या ठिकाणी जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपण निधी दिला, पंचवीस पंधराच्या माध्यमातून दिला, कडाचा या ठिकाणी निधी दिला. आणि सगळ्यात खास करून मित्रांनो, मी आवर्जून सांगतो की संपूर्ण राज्यामधलं तुम्ही तपासणी करा की दोन हजार एकोणीसशे दोन हजार चोवीस माझ्या एकाही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम होऊन दिलेलं नाही. ज्या ज्या वेळेस नुकसान या ठिकाणी होईल, सततचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल आणि खास करून द्राक्ष आणि लिंबुनी या गावामध्ये आठवण करा, माझ्या माहितीप्रमाणे कुठेही एवढा निधी मिळाला नसेल बाबा.
चेअरमन एकोणीस, सरपंच एकोणीस कोटी रुपये तालुक्याला आणले. प्रत्येक बागायतदाराला सुद्धा या ठिकाणी मदतीचा हात शासनाच्या माध्यमातून झालेला. आज दुष्काळ सुद्धा तीव्र दुष्काळ म्हणून आपण जाहीर केला, त्याचे सुद्धा पैसे पडायला लागले आहेत. त्या अगोदर येलो मोजॅक सोयाबीनचे सुद्धा आपण या ठिकाणी अनुदान मंजूर करून घेतलेले आहे, तेही पैसे पडणार आहेत आपल्याला. आज या ठिकाणी प्रत्येक स्तरावरती आपण शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामं तर करतोच, रस्ते, गटरी, दिवाबत्ती, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवतो, परंतु खुशखबर सगळ्या मालवंडीतील माझ्या शेतकरी बांधवाला देऊ इच्छितो, बांधवांनो जे स्वप्न कधीच पूर्ण होत नव्हतं ते स्वप्न सुद्धा पूर्ण करणार आहे मी. उजनीचं पाणी शेतीला तुमच्या गावामध्ये आणून देणार, एवढा मात्र तुम्हाला मी पक्का शब्द देतो. त्याच्या बाबतीमध्ये काळजी करू नका. तुम्ही आहेत, गुळपुळी आहे, तुर्क पिंपरी आहे, सगळी कोरपळे तर तुम्ही बघा. आणि थोडा त्या आकडेवारी हेक्टरची कमी जास्त जरी असली तरी तो बॅलन्स करण्याची पुढे जबाबदारी माझी असेल, कारण या भागाला शेतीला पाणी मिळालं पाहिजे, आपलं उत्पादन वाढलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू. सातशे कोटीची आज योजना प्रशासकीय मान्यता घेतली, साडेतीनशे कोटीची कामं चालू आहेत आणि पुढच्या टप्प्यामध्ये साडेतीनशे कोटीचा तोही टप्पा लवकरात लवकर आपला या ठिकाणी चालू होणार आहे. मी पाठीमागं पण तुम्हाला सगळ्याला प्रमुख मंडळीला विनंती केलेली आहे, तर सगळ्यांना तुम्हाला बाबा तुम्ही गाव नकाशा आणि पाझर तलावाची साईट असलेला उतारा एवढं माझ्याकडे द्या. दहा पंधरा वीस एकरचं जर क्षेत्र असेल तर तुम्हाला त्या पाझर तलावाचं चांगल्या पद्धतीचा साठवण तलाव करून देण्याची सुद्धा माझी जबाबदारी असेल, कारण या ठिकाणी शेतीचं क्षेत्र भिजलं पाहिजे, शेती भिजली पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी प्रयत्न करायचे. आणि उत्पन्न वाढल्यानंतर आज या ठिकाणी सांगतो की उपसा सिंचन योजना असेल, नागझरी भोगावतीवर ते किटवरे असतील, घोरावड्यावरचे किटवेर करण्याचा विषय असेल, आत्ताचा साठवण तलावाचा विषय असेल, मित्रांनो येणाऱ्या सव्वा ते दीड वर्षामध्ये पन्नास हजार एकर जमीन आपण बागायत करतोय. आणि बागायत झाल्यानंतर नक्कीच इंद्रेश्वर आहे, आर्यन आपणच चालू करून दिलाय, बंद पडलेला आहे. इंद्रेश्वरला सुद्धा फडणवीस साहेबांनी मदत केली आणि सगळ्या वैराग भागाची अस्मिता असलेला संतनाथ कारखाना हा सुद्धा कारखाना लवकरात लवकर चालू होणार आहे. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा कोणी काळजी करण्याचं कारण नाही. त्या ठिकाणी सुद्धा उर्वरित जी जमीन आहे कारखान्याची सव्वा दोनशे एकर, त्यातली पंच्याहत्तर एकर कारखान्याला ठेवू आणि दीडशे एकरवरती एम I D C आपण करतोय. वैराग शहराला सुद्धा पाणी पुरवठा योजना देतोय. बार्शी शहराला सुद्धा दोनशे शहाण्णव कोटीची योजना दिली, त्याचं जॅकवेलचं काम चालू आहे, पाईपलाईन चालू काम आहे. अशा रीतीनं सर्व स्तरावरती पाण्याचे विषय असतील, एम I D सीचे विषय असतील, नवीन उद्योगधंदे आहेत, सालॉन प्लॅन बार्शीत एक झालेला आहे, आणखीन भविष्यात होणार आहेत. सर्व स्तरावरती आपण काम करत असताना तुमच्या सगळ्या सहकार्याची, आशीर्वादाची फार मोठी आवश्यकता आहे. कारण या ठिकाणी मी काम कुणाच्या जीवावर करतोय मित्रांनो, या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, दादा उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांनी वेळोवेळी मी तालुक्याची लोकप्रतिनिधी या नात्यानं मागणी केल्यानंतर ती मागणी पूर्ण करण्याचं काम केलं. त्याच्यामुळे आज आपण अडीच हजार कोटीच्या पुढे निधी या तालुक्याला आणू शकलो. आणि भविष्य काळामध्ये जर आपल्याला तालुका एक आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचा असेल तर माझी नम्रतेची विनंती आहे की अर्चनाताई पाटील ह्या महायुतीच्या उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, लहुजी सेना, रासप, मनसे या सर्व पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार आहेत. मित्रांनो, तुम्ही फक्त अर्चनाताईला या ठिकाणी निवडून आणण्याचं काम करा. बार्शी तालुक्यातनं कमीत कमी पंचवीस ते तीस हजारच्या पुढे मताधिक्य द्या. बाकी बार्शी कशी सुधरवायची, बार्शी हिरवीगार कशी करायची शेती आणि उद्योगनगरी कशी करायची ही जबाबदारी तुमच्या सहकार्यातनं, आशीर्वादातनं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची असते. त्याच्यामुळं या ठिकाणी एका पिढीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे मित्र, परंतु भविष्य काळातल्या आपल्या तरुण पिढीच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी सकारात्मक व्हावं अशी या ठिकाणी सगळ्याला नम्रतेची विनंती करतो. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलायला जर गेलं तर दोन दोन तीन तीन तास केलेल्या कामाचं सांगण्यामध्ये वेळ जाईल, काय करणार आहे त्याच्यामध्ये एखादा तास जाईल. परंतु मी मगाशी सांगितलं की कमी बोला आणि जास्त रन. आज एवढ्या कमी वेळेमध्ये आम्हाला सगळ्या तालुक्याचे सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. पुढे आता सुरडे, सुरडीनंतर श्रीपत पिंपरे. खरं तर सुरडीला जायचं तर तुम्ही लय ताटकाळे म्हणून मला फोन यायला लागला, म्हणून मी इकडं सुरडीचं थोडं थांबून इकडं आलो. माझी सगळ्याला हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या बार्शी तालुक्याचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आणि एक अत्यंत कर्तृत्ववान अशा पंतप्रधानाला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून आपण अर्चनाताई यांना निवडून द्यावं. बाकीच्या कामाची जबाबदारी सगळी मी स्वीकारायला तयार आहे, कुठलीही अडचण कोणाला येणार नाही अशा पद्धतीचा शब्द देतो. आपण एवढ्या घाई गडबडीत सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आशीर्वाद देण्याकरता, सहकार्य करण्याकरता उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि मला पुढच्या गावाला जाण्याची परवानगी द्यावी. निश्चितपणानं विजयी सभा आणि साखरे मालक तुमच्या सत्काराचा कार्यक्रम प्रवेशाचा जोरामध्ये आम्ही या ठिकाणी करू असा या ठिकाणी शब्द देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.